Shivraj Bhooshan. प्रकरण दुसरं, मी सई, भाग दुसरा. लेखक कवी भूषण, सादरीकरण डॉक्टर भूषण शानबाग. राजांचा दिनक्रम तसा अगदी साधा असायचा. सकाळी सूर्योदयापूर्वी उठायचे. उठल्यावर मुखमार्जन झाल्यावर दंड, बैठका, व्यायाम, त्यानंतर एक मोठा पेला भरून दूध पिऊन बाहेर पडायचे. तबेल्यात जाऊन आपल्या घोड्यांना थोपटायचे. त्यांचा खरारा, चंदी चारा नीट झालाय ना बघायचे. मनात असेल तर थोडं रपेटीला जायचे, नाहीतर किल्ल्यात फेरफटका मारायचे. कोणी ना कोणी बरोबर असायचंच. सुरुवातीला फक्त त्यांचा हुजरे आणि 4-5 शिलेदार, असला तर एखादा सरदार. नंतर मात्र त्यांनी सुरक्षेच्या दृष्टीनं कुठेही जाताना 50 स्वार बरोबर घेऊन जायला सुरुवात केली. इतकं झाल्यानंतर परत आले की मासाहेबांच्या दर्शनाला जायचे. त्यांचे आशीर्वाद घेऊन मग न्याहारी. न्याहारीमध्ये बहुधा दही पोहे किंवा भाकरी आणि मिरचीचा खरडा. स्वारींना थोडी मिरची चुडून लावलेले दही पोहे खूप आवडत. त्यांना पोट थंड राहतं, मन शांत राहतं असं ते म्हणत. शक्यतो मी स्वतःच त्यांना दही पोहे करून देत असे. मिरची जरा कमी जास्त झालेली त्यांना मनापासून नको असायची. त्यानंतर सकाळच्या दरबारात जायची लगबग सुरू होई. स्नान करून राजे दरबारात जात. दरबारामध्ये काय जी कामं असतील ती पाहत. कधी एखादा खटला कज्जा असेल, कधी एखाद्या गुन्हेगाराला धरून आणलेलं असेल, एखादा पाटील एखादी अर्जी घेऊन आलेला असेल, या सगळ्याचा निपटारा सकाळच्या दरबारात व्हायचा. कोणी वकील आलेला असेल त्याची गाठभेट व्हायची. या मुख्य दरबारानंतर राजे पत्रव्यवहार पाहत. कोणाची पत्र आलेली असतील त्यांना उत्तरं देणं, आजच्या न्यायदानातील निवाडे, इतर काही पत्रे, चिटणीस तातडीनं सारं लिहून घेत. पत्र नीट तयार करून दुसऱ्या दिवशी राजांपुढे मांडत. मग त्यावर मोहोर होऊन ती रवाना केली जात. दुपारच्या जेवणाला असा साधाच बेत असे, पण बहुधा कोंबडी, बकरं यापैकी काहीतरी असायचं. वाड्यावर शिकार आली असली तर ती. फक्त सोमवारी आणि एकादशीला सामिष भोजन बनत नसे. दुपारी जेवणानंतर आपल्या महालात असायचे. कधी रात्री उशिरा जागरण झालं असेल तर क्वचित दुपारची थोडी झोप, पण बहुधा सर्व वेळ दुपारचा वेळात आलेली कागदपत्र, जमा खर्चाच्या नोंदी हे बघण्यातच जायचं. एखाद्या दिवशी वेळ असला तर म्हणायचे, चला राणी साहेब बुद्धिबळ मांडायची का? मग आम्ही बुद्धिबळ खेळायचो. कधी कधी पुतळा किंवा सकवार माझ्या बाजूला येऊन बसायच्या. सगळ्यात मजा यायची ती पुतळा कधी खेळायला बसली तर. तिचा पांढऱ्या घरातला उंट कधी काळ्या घरात ठेवायची, कधी कधी घोडा अडीच घरांऐवजी चुकून 3.5 घरात जायचा, आणि जर समोरच्याचं लक्ष नसेल तर ती तसंच खेळत राहायची. मुद्दाम करायची नाही, पण अनावधानानं या चुका व्हायच्या. एकदा तर अशी गंमत झाली, खेळता खेळता राजांच्या लक्षात आलं की पुतळाकडे 2 काळे उंट आहेत. डाव तिथेच मोडला. एकदा तिनं तिच्या प्याद्यानं तिरका वार करायची ऐवजी समोरच्या घरातला वजीर मारला. गंमतच करायची.
दुपारनंतर एक वेगळा दरबार भरायचा. तिथं फक्त सरदार असायचे. कुठला सरदार सवारीवर जात असेल त्याची तयारी, खबरी, हेरांनी आणलेली काही माहिती, सगळं इथे मांडलं जायचं. पुढचे बेत ठरायचे. इथे इतरांना मज्जाव होता. फक्त खास मंडळीच या दरबारात असायची. यानंतर नवीन काही गुप्त बातम्या आल्या असतील, कोणी हेर आला असेल त्याला स्वारी खलबतात भेटायची. एखाद्या सरदाराला काही विशेष गुप्त सूचना द्यायच्या असतील त्या सुद्धा खलबतात दिल्या जायच्या. संध्याकाळी बहुधा रपेट संजीवनी माचीवर जायचे, चिलखतावर नजर टाकायचे, कधी सुवेळा माचीवर, नेढ, वेगवेगळ्या ठिकाणी, कधीतरी पद्मावती माचीवर, पद्मावतीच्या देवळात. पण सदर पद्मावती माचीवरच असल्यानं बहुधा मुद्दाम संध्याकाळी तिथे जात नसत. दिवे लागण झाली की पुन्हा एकदा मासाहेबांकडे दिवट्याच्या मुजऱ्यासाठी. राज्यात काय चाललंय, काही इतर महत्वाची माहिती मासाहेबांना पुरवी, त्यांच्यासोबत गप्पा होत. तिथे थोडा वेळ घालवून मग रात्रीचं जेवण. पण काही दिवसांनंतर राजांनी रात्रीचं जेवण बंद केलं होतं. रात्री फक्त फलाहार करायचे. फलाहार म्हणजे एखाद दुसरं केळं, चिकू, पेरू असले तर आंबे. काय सांगत होते? हा, स्वारींनी किल्ले घेतले खरे, पण त्याच्या मिरच्या आबांना झोंबल्या. आपल्याला न विचारता असं काही केल्यामुळे आबा नाराज झाले. त्यांनी आदिलशाही दरबारात पत्र पाठवलं. आधी शिरवळच्या अमिनानं तक्रार केलीच होती, त्यात ही भर. आता आदिलशाही स्वारींची दखल नक्कीच घेणार. आबांनी हे का केलं हे स्वारींना कळेल. आबांची तक्रार आदिलशाही दरबारात पोहोचल्याचं कळल्यावर स्वारींनी फलटणला जायचं ठरवलं. फलटणला जाऊन काय होणार याचा मला अंदाज आला. दोघंही भगडक डोक्याचे, तलवारी निघाल्याच असत्या. मी तर रडायला बसले. मासाहेबांनी ते पाहिलं आणि त्यांना सगळं लक्षात आलं. त्यांनी स्वारींना जवळ बोलावलं. म्हणाल्या, माझे वडील आणि तुमचे आबासाहेब यांच्या लढाईत काय झालं हे तुम्ही जाणताच. तरी सुद्धा सासऱ्यावरती तलवार उगारून जाणं तुम्हाला योग्य वाटतंय का? तुम्हीच बघा. आपण इकडे मराठ्यांची एकजूट करायचं म्हणतोय, पण जर तुम्ही त्यांच्यावर हत्यार धरलं तर मराठ्यांचे उभे दोन तुकडे होतील, एक तुमच्या बाजूचे आणि एक तुमच्या विरोधात. आणि स्वतःच्या सासऱ्यावर जर शस्त्र धरलं तर त्यांच्या बाजूचे लोक नंतर काहीही झालं तरी तुमच्या बाजूला येणार नाही. स्वारींच्या सगळं लक्षात आलं आणि मामा साहेबांना समजावून येतो आणि काहीही झालं तरी रक्तपात होऊ देणार नाही हे वचन देऊन स्वारी फलटणला जायला निघाली. स्वारी निघाली, पण माझ्या मनाला चैन नव्हतं. काय होणार याची अनिश्चितता डोक्यात कायम होती. 2 दिवस गेले आणि पहाट फुटता फुटता स्वारी आबासाहेबांना बरोबर घेऊनच माघारी आली. माझा जीव भांड्यात पडला. मासाहेब म्हणाल्या, बरं केलं राजे, मामासाहेबांना घेऊनच आलात ते. आता सईचा नक्की विश्वास बसेल. मी आबांना भेटले, पण मला कुठं ठाऊक होतं की ही आबांची शेवटची भेट असणार आहे. स्वारींच्या कार्यात आड न यायचं वचन देऊन आबा माघारी फलटणला जायला निघाले. फलटणला गेले खरे, पण आदिलशहाची त्यांच्यावरच खप्पामर्जी झाली. आदिलशहानं फलटणवर स्वारी करायला सरदार अंबरखानाला पाठवलं. त्याच्याशी लढताना आणि फलटण वाचवता वाचवता रणांगणात आबा कामी आले.
माझ्या भावाला बजाजीला धरून विजापूरला नेलं गेलं. तिथं बादशानं स्वतः त्याला सुनता करून कलमा पडवला. माझा सख्खा भाऊ मुसलमान झाला. आदिलशहानं आपली मुलगी त्याला देऊन त्याला जावई करून घेतलं. ही बातमी आली आणि माझ्या डोळ्याला धार लागली. काय करायचं सुचेना. मी सतत रडत होते. स्वारींनी मला जवळ घेऊन समजावून सांगितलं की आम्ही बजाजींना परत हिंदू करून घेऊ. ते कसं शक्य होतं? आजवर कोणी एकदा बाटलेला पुन्हा हिंदू झाल्याचं मला माहित नव्हतं. स्वारींनी सांगितलं, सई, आमचा शब्द शेवटचा समज. बजाजींना हिंदू करून घेऊ हे निश्चित. कसं ते आम्ही बघू. स्वारींनी समजावलं खरं, पण हे शक्य नाही माहीत असल्यामुळे मी रडतच राहिले. रडता रडता कधी झोपले माहीत नाही. पहाटे अगदी आडवेळेला जाग आली. बघते तर काय, स्वारी खिडकीपाशी बसलेली. रात्रभर ते झोपले नव्हते. मी उठल्याचा सासूद लागताच स्वारी म्हणाली, सई ये इकडे. मी त्यांच्या जवळ गेले. आकाशात चंद्राची कोर तळपत होती. चांदण्यांनी सगळं आकाश भरून गेलं होतं. सई, आज त्या चंद्राला साक्षी ठेवून आम्ही तुला वचन देतोय की आम्ही बजाजींना अंतर देणार नाही. शक्यतो लवकर आम्ही त्यांना परत आपल्या धर्मात घेऊ. तुमचे बंधू म्हणजे आमचे कोणीच नव्हेत का? काळजी करू नकोस. बजाजी लवकरच हिंदू धर्मात परत येतील. लांब लचक अशा संजीवनी माचीवर कधी कधी आम्ही फिरायला जायचो. तिच्या टोकापर्यंत जाऊन येईपर्यंत दम निघायचा. कधी कधी आम्ही घोड्यावरून जायचो. स्वारी त्यांच्या आवडत्या कृष्णावर बसून, मी बहुतेक वेळा पाहुण्यावर बसून. वाघजाई, काळेश्वरी ही आमची आवडती फिरायला जायची ठिकाणं होती. एकदा असंच मासाहेब आमच्याबरोबर होत्या. खरं तर त्या क्वचितच घोड्यावर बसत, पण त्या दिवशी राजे आणि मी गड फिरायला निघत होते, तर त्या म्हणाल्या, मीही येते, घोड्यावरूनच जाऊ. सगळेच निघालो. सुवळ्या माचीच्या जवळ गर्दी जमलेली दिसली. बरेच लोक होते. त्यांना आवरण्याचा प्रयत्न तिथले सैनिक करत होते, पण गर्दीचा आवाज चढलेला होता. राजांनी घोडं त्या दिशेला घेतलं. आम्हीही मागोमाग गेलो. इथल्यापेक्षा मोगलाईत काय वाईट होतो, तिथंही अत्याचार, इथंही अत्याचार. एक माणूस तावा तावानं बोलत होता. एकंदर मामला गंभीर होता हे कळत होतं. मोगलाईशी स्वराज्याची तुलना केल्याचं पाहून स्वारींना राग आला. काय झालं विचारल्यावर सगळेच एकदम बोलायला लागले. इतक्यात मासाहेब पुढे झाले. त्यांनी मामला आपल्या हातात घेतला. आलेल्या सर्व लोकांना दुसऱ्या दिवशी सकाळी सदरेवर यायला सांगितलं. त्यांना तिथं नक्की न्याय मिळेल असं आश्वासन दिलं. दलका थांबला. आम्ही पुढे गेलो. स्वारींचा राग मात्र अजूनही निवला नव्हता. मासाहेबांनी ते ओळखलं. स्वराज्यापेक्षा मोगलाई काय वेगळी असं म्हटल्याचा राग आला ना राजे. पण सगळे चांगलं म्हणतात यानंच असं का म्हटलं याचाही विचार करा राजे. कुठेतरी या लोकांचा मारा झालाय तेव्हाच ते असं बोलताय. तुम्ही चिडला होता. नक्कीच त्या लोकांना सजा फरमावली असती आणि मग स्वराज्य मोगलाईसारखं ठरलं असतं.
भावना उसळलेल्या असताना बहुधा चुकीचेच निर्णय घेतले जातात राजे. रात्रभरात शांत व्हा. उद्या थंड डोक्यानं काय झालं याची चौकशी करून निर्णय घ्या. स्वारींना पटलं. दुसऱ्या दिवशी सदरेत खरंच त्या लोकांवर अन्याय झाल्याचं उघडकीला आलं. निवारण झाल्यावर राजांचे गुण गात सगळे निघून गेले. एक गोष्ट नेहमीच ध्यानात ठेवा राजे, मासाहेब म्हणाले. स्तुतीतलं खोटं आणि टीकेतलं सत्य जाणायला शिका राजे. त्याशिवाय माणसाची प्रगती होऊ शकत नाही. सर्वांनाच स्तुती प्रिय असते आणि टीका अप्रिय असते, पण त्यानं तुमची प्रगती खुंटते. टीकाकार हा तुमचा सगळ्यात मोठा उपकार करता असतो हे विसरू नका. त्याच्यामुळे तुम्हाला न कळणारे तुमचे दोष उघड होतात आणि मगच तुम्ही ते काढून टाकण्याचा प्रयत्न करू शकता. जोवर दोष कळले नाही तोवर ते काढणार कसे? मला आणि स्वारींना दोघांनाही ते पटलं. एक दिवस अशीच गडावर यशोदाबाई आली. मी गडावर फेरफटका मारायला गेले होते तेव्हा दिसली. यशोदाबाई जवळच्याच गावातली. मला दिसली तर तिची दशा बघवत नव्हती. अंगावर 17 ठिकाणी फाटलेलं जुनेर, कपाळावर फक्त हिरवं गोंदण, ओके बोके हात. दारच्या गाईचं लोणी विकायला गडावर आली. का ग यशोदा, मी विचारलं तर म्हणाली, काय करू राणीसाहेब, मध्ये मोगलांची झूज झालं, त्यात दादला खरचला, घरला येणारा पैसा बंद झाला, त्या पीक पाणी पण म्हणावं तसं आलं नाही, खायचे बी वांदे झालेत बघा. माझं मन कळवळलं. तिला म्हटलं, गडावर येतेस का राहायला? पण तिचं घर सोडून यायला ती तयार नव्हती. म्हणाली, दादला खरचला तरी घरची गाय आहे, थोडकी शेती पण आहे, लोक अजून लहान आहे, म्हातारी सासू आहे, त्यांना सोडून कशी येणार मी? समजण्यासारखं होतं. मग तिच्याकडचं सगळं लोणी मी विकत घ्यायला वाड्यात सांगितलं. तिला थोडी मदत देऊन 2 लुगडी देऊन मगच पाठवलं. म्हटलं, या प्रश्नावर राजांशी बोलून काहीतरी कायमचा तोडगा काढायलाच हवा. अनेक वेळा आमचे लढाव जखमी होत, मरण पावत. त्यांच्या कुटुंबियांच्या चरितार्थाचा प्रश्न होता. आपल्या मागे आपल्या कुटुंबियांची आबाळ होणार नाही याची खात्री असली तर निश्चितच प्रत्येक जण जास्त हुरूपानं लढला असता. त्यासाठी काय करता येईल असा विचार माझ्या डोक्यात आला. मग मी स्वारींशी बोलले. मरण पावलेल्या सैनिकांच्या विधवांना निम्म वेतन तह हयात चालू ठेवायचं असं ठरलं. त्यामुळे विधवांचा प्रश्न थोडाफार तरी निकालात निघणार होता. त्यांची मुलं जर करती असतील तर त्यांना आमच्या फौजेत सामावून घेतलं जात होतं. या व्यतिरिक्त कोणी असे जखमी असतील ज्यांना थोडंफार व्यंग आलंय आणि त्यामुळे प्रत्यक्ष झुजात भाग घेणं अवघड आहे, अशांना गड किल्ल्यांवर शक्य असेल अशा ठिकाणी नेमलं जात होतं. विधवांना सुद्धा जमेल तसं गड किल्ल्यांवर नेमलं जात होतं. गडावरचे अंबारखाने, कोठ्या या कायम भरलेल्या ठेवाव्या लागायच्या. पण धान्याला कीड लागायची भीती असायची, त्यामुळे त्यांना ऊन लावावं लागायचं. उघडीपीच्या दिवसात धान्य बाहेर काढून ते पसरवून ठेवायला लागायचं, संध्याकाळला परत आत घालायला लागायचं. अशा ठिकाणी या लोकांचा खूप उपयोग व्हायचा. त्यांचाही चरितार्थ चालू राहायचा. प्रत्येक गडावर, गावामध्ये मुलांना शस्त्र शिक्षण देणाऱ्या जागा ठेवल्या होत्या. लढाईत जखमी होऊन थोडेफार अधू झालेले लढाव तिथे गावातल्या मुलांना शिकवायचे.
मी 16-17 वर्षांची असेल. एक दिवस अचानक मळमळायला लागलं. उलटीसारखं वाटायला लागलं. आम्लपित्त असू शकेल अशा विचारानं चूर्ण घेतलं, पण काही गुण पडला नाही. दुसऱ्या दिवशी पण सकाळी तीच गत. कोरड्या उलट्या यायला लागल्या. पुतळ्यानं मासाहेबांना जाऊन सांगितलं. मासाहेब आल्या, त्यांनी बघितलं आणि हसल्या. थांब, वैद्यराजांना बोलावते, मला म्हणाल्या. वैद्य आले आणि त्यांनी सांगितलेल्या बातमीनं मी हरखूनच गेले. मी आई होणार होते. काही दिवसातच उलट्या कमी झाल्या. चेहऱ्यावर तेज येऊ लागलं. मासाहेबांनी मला अगदी लाडात ठेवलं होतं. करता करता एक दिवस पोटात दुखायला लागलं. एका सुंदर मुलीचा जन्म आला. आधी मला वाटलं की मुलगी जन्माला आली म्हणून कदाचित स्वारीना आवडणार नाही, पण स्वारी खुश होती. मुलीचं नाव सखू ठेवलं. आमची पहिली मुलगी. सगळीकडे साखर वाटली गेली. आहेर आले, लोक भेटायला आले, पण जिथून कोणीच आलं नाही अशी जागा म्हणजे माझं माहेर. आसुसल्या नजरेनं मी फलटणहून कोणी येईल याची वाट पाहत होते, पण कोणीच येणार नव्हतं. फलटणचे निंबाळकर सरदार आता मुसलमान झाले होते. बादशाचे जावई होते. विजापुरात राहत होते. फलटण ओस पडत होतं. सखूचा जन्म मला परत एकदा नाहीशा झालेल्या माहेराची आठवण देत होता. ही गोष्ट इथेच पुरे. पुढचा भाग पुढच्या भागात, पुढच्या व्हिडिओ पाहत राहा Shivraj Bhooshan.